तर असाच एक महाराज आपल्याला अमरावती जिल्हा माहिती आहे, माहिती आहे ना? असाच एक महाराज आपल्या अमरावतीमध्ये आला होता. तो काय करायचा माहिती आहे? प्रत्येक सोमवारी दरबार असा मोठा भरवायचा. दरबारामध्ये शंभर दोनशे माणसं यायची. शंभर दोनशे माणसांचं अनेक प्रश्न असायचे. प्रश्न कोणते असायचे? आपले घरगुती प्रापंचिक प्रश्न. मग तो महाराज काय करायचा? शंभर दोनशे माणसांची अशी भली मोठी ओळख करायचा आणि काय करायचा? तांब्या असा मोकळा दाखवायचा, पाण्यानं भरलेला नव्हे. समजा तांब्यामध्ये पाणी असलं तर तो पाणी रिकाम करायचा आणि रिकाम्या तांब्यावरती मंत्र म्हणायचा, मंत्रानं पाणी काढायचा आणि हे काढलेलं पाणी तो तीर्थ म्हणून वाटायचा. आता बघा कसं. आता मला सांगा हा काय आहे? आणि तुम्ही मगापासून बघितलंय, मी या तांब्यामध्ये बऱ्याच वेळा पाणी ओतलं होतं, बघितलंय ना? आता हा पण तांब्या आहे, हा पण तांब्या आहे, हा तांब्या लहान आहे, हा तांब्या जरा मोठा आहे, बरोबर ना? आणि या तांब्यामध्ये मी पाणी ओतलंय. आता बघा, या मोठ्या तांब्यातलं पाणी मी या तांब्यामध्ये काढतोय आणि हा तांब्या पूर्णपणे रिकामा करतोय. आता ह्यामध्ये पाणी आहे का? नाही ना? असं तो महाराज काय करायचा, तांब्या पूर्णपणे रिकामा करायचा आणि काय करायचा, तो रांगेमधल्या पहिल्या माणसाला बोलवायचा, आबा तुम्ही पुढे या, तुमची काय अडचण आहे? रांगेमधली पहिली व्यक्ती आबा पुढे यायची आणि आबा म्हणायचे, माझं लग्न होऊन दहा वर्ष झाली, मला मूल होत नाही. काय म्हणायचे आबा? मला मूल होत नाही. मग हा महाराज काय म्हणायचा, काही काळजी करू नका, हात उजवा पुढे करा आणि देवाचं तीर्थ घ्या. काय म्हणायचं? हात उजवा पुढे करा आणि देवाचं तीर्थ घ्या. म्हणजे आबांनी या हात उजवा पुढे केला की हा मांत्रिक या मोकळ्या तांब्यावरती एक मंत्र म्हणायचा. कोणता मंत्र म्हणायचा बघा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. आणि आश्चर्य, या मोकळ्या तांब्यामध्ये देवाचं तीर्थ तयार व्हायचं. आबांनी हात उजवा पुढे केलेला असतो. आबांच्या उजव्या हातामध्ये हा मांत्रिक काय करायचा, देवाचं काय द्यायचा, तीर्थ. काय द्यायचा?
तीर्थ.
बघा बघा, तांब्या पुन्हा रिकामा झाला झाला. मग हा महाराज काय करायचा, रांगेमधल्या दुसऱ्या माणसाला बोलवायचा, काका तुम्ही पुढे या, तुमची काय अडचण आहे? रांगेमधली दुसरी व्यक्ती काका पुढे यायची आणि काका म्हणायचे, माझ्या विहिरीचं पाणी अचानक गेलंय, शेजाऱ्याने विहीर पडली आणि माझ्या विहिरीचं पाणी गेलं. मग हा महाराज काय म्हणायचा, काही काळजी करू नका, हात उजवा पुढे करा आणि देवाचं काय घ्या, तीर्थ. म्हणजे काकांनी हात उजवा पुढे केला की हा मांत्रिक या मोकळ्या तांब्यावरती पुन्हा मंत्र म्हणायचा. कोणता मंत्र?
ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. आणि आश्चर्य, या मोकळ्या तांब्यामध्ये देवाचं तीर्थ पुन्हा तयार व्हायचं. काकांनी हात उजवा पुढे केला असतो, काकांच्या उजव्या हातामध्ये हा मांत्रिक काय करायचा, देवाचं काय द्यायचा, तीर्थ. काय द्यायचा बघा बघा, तांब्या तांब्या पुन्हा मोकळा झाला, हाय पाणी. मग मग हा महाराज काय करायचा, रांगेमधल्या तिसऱ्या माणसाला बोलवायचा, अण्णा तुम्ही पुढे या, तुमची काय अडचण आहे. <clears throat> अण्णा पुढे यायचे, तर बोल नका पुढे बघा, अण्णा पुढे यायचे आणि अण्णा म्हणायचे, माझ्या घरामध्ये नेहमी भांडण होतंय, कोण कोणाचं ऐकत नाही, कोणाचा कोणाला काय ताळमेळ नाही. मग हा महाराज काय म्हणायचा, काही काळजी करू नका, हात उजवा पुढे करा, देवाचं काय घ्या, तीर्थ घ्या. <clears throat> म्हणजे अण्णांनी हात उजवा पुढे केला की हा मांत्रिक या मोकळ्या तांब्यावरती पुन्हा मंत्र म्हणायचा. कोणता मंत्र आहे? ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. आणि आश्चर्य, या मोकळ्या तांब्यामध्ये देवाचं तीर्थ पुन्हा तयार व्हायचं. अण्णांनी हात उजवा पुढे केला असतो, अण्णांच्या उजव्या हातामध्ये हा मांत्रिक काय करायचा, देवाचं काय द्यायचा, तीर्थ. बघा बघा, तांब्या पुन्हा रिकामा झाला. बघा, असं चार ते पाच वेळा तीर्थ काढल्यावर चार ते पाच लोकांनाच तीर्थ मिळायचं. दरबारामध्ये शंभर दोनशे माणसं आलेली असायची. मग हा महाराज काय म्हणायचा, आता उठा म्हणायचा सगळी, आता माझ्या मंत्रपठणाची वेळ झाल्या म्हणायचा. राहिलेले लोक म्हणायचा पुढच्या सोमवारी या.